आज आम्ही बोटीमध्ये पापलेट आणि कोळंबी माशाचे जेवण बनवणार आहोत.
बघा मित्रांनो, मोठी मोठी पापलेट आल्या आणि या पापलेटचे जेवण करायचं. चला मित्रांनो, कांद्याची कटिंग करू.
आता पापलेट आणि कोळंबी निवडून घेतले आणि ते साफ करायला सुरुवात. पापलेटच्या पोटातील आतडे काढून आता कट लावायला सुरुवात केली. पापलेट साफ करून झाल्यानंतर आता कोळंबी कापायला सुरुवात केली. कोळंबीची शेपूट आणि डोके कापले. पापलेट आणि कोळंबी कापून झाल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. आता जेवण बनवायला आपण सुरुवात करू.
कांदा, लसूण,
तेल घेतले, तेलामध्ये कांदा टाकलाय आणि लसूण टाकलाय. कांदा लसूण शिजल्यानंतर आपण मिरची टाकले आणि थोडासा कढीपत्ता घेतलाय. ते तेलामध्ये शिजवले. त्याच्यानंतर आपला लाल कोली मसाला घेतलेला आहे, सहा चमचे लाल कोली मसाला.
सहा चमचे लाल कोळी मसाला घ्यायचा आहे
आता रस्सा आपला तयार झालेला आहे.
आणि रस्सा बनवू. मीठ
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि सुरुवातीला आपण कोळंबी टाकणार आहोत, कारण कोळंबी शिजायला जास्त वेळ लागतो. कोळंबी शिजल्यानंतर आता जेवणामध्ये आपण पापलेट टाकायला सुरुवात केली, कारण पापलेट लवकर शिजतात. पापलेट टाकून झाल्यानंतर दोन उकाले घेतलेत आणि दोन उकाल्यामध्ये आपले पापलेट तयार झाले. आता काय गरम गरम जेवण वाढवायला सुरुवात केली. बोटीवरच्या जेवणासाठी जास्त मसाले पदार्थ वापरले जात नाही, कारण हे जेवण ताजे माशांपासून बनवले जाते आणि ताजे माशांना खूप टेस्ट असते. तर या सर्वांनी जेवायला.